बिना कामाची बडबड न करता रजिस्ट्रेशनला थांबलो मी केदारनाथला जाण्यासाठी.
मेरा वीडियो तुम भेजते हैं ट्रेन का ना.
आज दुसरं कुठे गेले? इथं बसला आहे. चलो,
हो गया.
झालं आमचं रजिस्ट्रेशन आता.
फोन दिखाने से हो गया.
उलटा आहे का? हां, आमचं रजिस्ट्रेशन तरी झालं आहे, पण इथं विषय काय असतं माहिती आहे का? इथं आलं की तुम्हाला डायरेक्ट नशिबात असेल तर तुम्हाला डायरेक्ट केदारनाथचं भेटते, तर डायरेक्ट केदारनाथ येत नाही. ती म्हणते ती चार धाम करा. त्यांचंही म्हणणं असतं की फक्त केदारनाथला कशाला सुख समृद्धी भेटावी, बाकीचे पण जे तीन आहे ते त्यांना पण कात्र भेटावं, म्हणून त्यांनी बहुतेक तसं करत असेल. आणि दुसरं पण कारण आहे की त्या ठिकाणी गर्दी लय होत असेल ना, एकच झाली की एका ठिकाणी जास्त गर्दी. हां, तर आता बघू आज काय करायचं, कारण अब कितना अपना कितना क्या बोलते हैं, कितना तारीख को हुआ है अपना?
शायद 19 तारीख को बोल रहा था.
हाँ.
और इतना इतना वो प्रॉब्लम नहीं होता, अभी भी जाएंगे ना हम लोग जा सकते हैं जब बातचीत करेंगे ना, लेकिन वो प्रोसेस में रूल्स पे रहना थोड़ा सही लगता है.
हाँ,
और बिना रजिस्ट्रेशन का भी जा सकते हैं, क्योंकि एक दो बंदे का इतना दिक्कत नहीं होता, क्योंकि मेरा ऑलरेडी
नहीं तो हम लोगों को आतंकवादी बोलेंगे. हाँ, और हमारा वो बोलने का हमारा वो है क्या
हाँ, 12 ज्योतिर्लिंग का ये है और मैं पैदल भी कर चुका हूँ, फिर मैं साइकिल से भी किया ना, तो इसीलिए.
और हमारा नहीं, अभी वो बोलने का हमारा क्या रिजर्वेशन भी है बोलने का, इसलिए हम जा रहे हैं.
हाँ, तो ऐसे कर सकते हैं, लेकिन थोड़ा हम लोग थोड़ा रुक के जाएंगे, पहले तुंगनाथ जाएंगे, उसके बाद देखते हैं आगे का सफ़र पता चलेगा, क्योंकि अभी हम लोगों का जेब खाली हो चुका है, तो हिचहाइक करके जाना पड़ेगा. कहाँ तक मतलब लिफ्ट मिलेगा वो भी डिपेंड करेगा टाइम के ऊपर.
जेब खाली नहीं है, 2 रुपये 2 रुपये 35 पैसे, <laughs> 2 रुपये 35 पैसे आहेत माझ्याकडे.
<laughs> दो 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 2-3 दिन से ना सही ढंग का खाना नहीं हो रहा है और ये लास्ट पड़ा हुआ है. मैं भाई को बोल ही रहा था, जब एग्जाम होता है ना, जब लास्ट का टाइम होता है ना, उसमें ज़्यादा हड़बड़ी हो जाता है. और 12 ज्योतिर्लिंग का ये लास्ट वाला ज्योतिर्लिंग है, लास्ट वाला धाम भी है, बद्रीनाथ और केदारनाथ, तो इसमें तो थोड़ा बहुत परीक्षा होगा, कोई बात नहीं, जीत लेंगे, भोले बाबा साथ है तो 100% पूरा करेंगे.
आता तरी बघावं, आता पैसे तरी संपले तर उसनं मागायला फोन करावा लागला आता कोणाला तरी. आम्ही आता आलो uttarakhand मध्ये. uttarakhand मध्ये आम्ही लय दिवस झाला आलो, 2-4 दिवस झाले. आता आम्ही आलो ऋषिकेशमध्ये. ही जी दिसते का नाही, ही आहे गंगा नदी. काल आम्ही होतो ह्याच्यामध्ये होतो. कल किती ते
कल था हर की पौड़ी है, हरिद्वार.
हर की पौडी, हर की पौडी हरिद्वार होतं. हरिद्वारमध्ये आम्ही 2 दिवस मुक्काम केला आणि मग आज सकाळी आम्ही निघालो आणि म्हणलं आता ऋषिकेशला जावं, कारण आमचा प्लॅन आहे ना कुठं जायचं माहिती आहे ना, केदारनाथला. मग आता इथून तिथून मग आम्ही चालत आलो, परत लिफ्ट घेऊन आलो. चल के हम कितना 5-6 किलोमीटर आए होंगे.
है ना, 5-6 किलोमीटर चल के आ गए. आणि तिथून नंतर मग आम्ही लिफ्ट घेतली, लिफ्टनं इथपर्यंत आलो. यायला तोंडात केस चालली माझ्या. आणि इथं पाठीमागे दिसते ना, तिकडं रिव्हर राफ्टिंग आहे, ती आतमध्ये लय लांब घेऊन जाते म्हणून आतमध्ये. आणि तिकडं आहे ना, तिकडं बंजी जम्पिंग, ते जे आपण व्हिडिओमध्ये बघतो ना सगळे तुम्ही इंस्टाग्रामवर, बंजी जम्पिंग, रिव्हर राफ्टिंग, हे सगळे खेळ इथं होतात. चांगलं आहे जागा ही, शांती नाही. शांतीसाठी तुम्हाला मग असल्या जागा बघावं लागते आमच्यासारख्या. हे दिसते का आमच्या कशी जागा बघितली आम्ही. असं एक झाड बघायचं आणि अशा झाडाखाली निवांत बसायचं. आता जाऊन तरी आंघोळ करतो मी, कारण लय गरमी आहे. मला वाटलं नव्हतं एवढी गरमी असेल. मैं लगा था कि इतना गर्मी होगा इस, हर बार ऐसा ही रहता है.
हर बार ऐसा ही रहता है, लेकिन मुझे इतना नहीं लगा था कि ज़्यादा, मतलब ज़्यादा गर्मी मिल रहा है अभी. मतलब ऐसा सोच के नहीं आया था कि इस बार भी ऐसा गर्मी मिलेगा, लेकिन टाइम ही ऐसा है, समय ही कुछ ऐसा है, ज़्यादा गर्मी मिल रहा है.
माझं तर उलट्या झाल्या, उलट्या काय सांगायचं तुम्हाला, लय बेकार उलट्या झाल्या. नाही ते कसं ते महादेवाचा प्रसाद पण जरा जास्त घेतला होता, ती आता नाही घ्यायचा, आता बंद आहे. आता माघारी येईपर्यंत नाही, केदारनाथ गेल्यावर बघू जरा, कारण तिथे जरा थंडी जास्त असते ना, सुधरत नाही. चला आता बघू काय करावं, आंघोळ करतो मी, परत बोलू. काय बोलायचंच आहे परत, काय बोलण्यावर तर दिवस घालवायचा. आता मी इकडं आलतो पोहायलाच, आणि इकडं कोणाला तर मोडे जळले. याच्या आत्म्याला शांती लागो. मी आता तिकडे जातो, तिकडे जाऊ का, तिकडे जातो, तिकडे कोण नाही.
तुम्हाला मग म्हणलं होतं ना मी, इकडे रिव्हर राफ्टिंग आहे, तुम्हाला दाखवतो रिव्हर राफ्टिंग कशी असते. हां, इथनं खाली जावं लागेल मला. वा वा, इथनं वर एवढं आणलं का वर? हे आले तेव्हा फिरून. आपण नुसतं लोकांचंच बघायचं, लोक फिरून आलेली. हे तिकडे घेऊन जायचं वाटतंय, लांब आतमध्ये आहे घातली. मजा करून आली तेव्हा इथे. जेव्हा आम्ही किंवा आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो ना कुठल्या ठिकाणचं, ऋषिकेश म्हणा किंवा कुठल्या पण ठिकाणचं, व्हिडिओमध्ये लय वेगळं असतं सगळं. आणि ते रिअलमध्ये जेव्हा बघता हो, याला काय एवढं काय भारी वाटत नाही तसं. आहे तसं भारी, पण व्हिडिओमध्ये जेवढं दाखवते ते ना तेवढं भारी नसते. त्याच्यामध्ये बहुतेक एडिटिंग असते ना, कलर ग्रेडिंग करते, त्याच्यामध्ये ती भारी वाटते.
तसेच.
नहीं, मैं बोल रहा हूँ कि जो अब वीडियो बनाते हैं ना लोग, जो दिखाते हैं, वो इतना रियल में उतना अच्छा नहीं है.
हाँ,
वो कलर ग्रेडिंग, एडिटिंग.
मतलब वो पानी का पानी का एक्चुअली क्या है, अभी वो गर्मी के कारण ना बर्फ ना ज़्यादा पिघल रहा है, तो इसीलिए वाटरफॉल थोड़ा मतलब जो तेज़ी से मतलब पानी बह रहा है ना, तो इसीलिए ठंडी के टाइम पे ना, जब ठंडा होता है नीचे साइड में, तब पानी का कलर थोड़ा ब्लू टाइप का रहता है.
हाँ.
अभी इसीलिए गंदा है. और को अभी कुछ दिन के बाद बारिश आएगा ना, फिर पानी गंदा ही रहेगा.
हे आता बघितलं कसं दिसते पाणी.
लेकिन थोड़ा उस समय में ना, जब ठंडी के समय होता है तब मस्त हो जाता है पानी का.
म्हणजे काय करायचं माहिती आहे का, सीझन जेव्हा आहे ना तेव्हाच यायचं. आणि महत्त्वाचं पैसे घेऊन या बाबा, बिना पैशाचं आम्ही एक आला असं की लय बेकार हाल होत होते, लय म्हणजे लय हाल होत होते. ते पाणी प्यायला पैसा नसते, आम्ही पैसे पाणी प्यायला पैसे नसते, आम्ही कसं ॲडजस्ट करतो आम्हाला माहिती आहे. समोरचे दिसतं ना ते बाबा, त्या बाबाकडे आम्ही तिथं तिथं जिथं बसले ना तिथं आम्ही बसायचं गेलतो, पण त्यानं आतमध्ये होता त्या त्या तिच्या झोपडीमध्ये. जसं त्याला दिसलं आम्ही आलो, बाई बाहेर पळत आला, आम्हाला इथून हाकललं ना, आम्ही परत इकडे येऊन बसलो, इथे येऊन बसलो आम्ही. बाबा हसायला लागले. ही बाबा असो ना कुठली बाई असो, सगळे स्वार्थी असते रे बाबा, प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी जगते. ही मी फिरायला लागलो ना तेव्हापासून मला कळालं स्वार्थी माणसं लय आहेत रे बाबा, प्रमाणाच्या बाहेर स्वार्थी माणसं आहेत. प्रत्येकजण आपल्याला स्वार्थ बघते, त्याशिवाय कोण आपल्या जवळ येत नाही. चला तुम्हाला केस चालली ती परत अजून बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगतो मी, बने रहिये.
काय तेवढं ऊन आहे का नाही, हे आता जरा डोक्याला बांधावं लागतं. हे लय बेकार ऊन आहे, उन्हानं मरायचं नाही. जरा चांगलं पिळतो पहिल्यांदा. थांबा, आता टाकतो आपल्या मस्त असं, जरा थंड वाटलं लागलं. आता जाऊन पडतो आता निवांत डोक्यावर ठेवून. टाळा. चला, लय आराम केला आम्ही, पॅकिंग झाली आमची. आम्ही तर झोपला होतो खाली वैद्य. आता जातो. चला आता पुढे जाऊ आपल्या, जाऊ आता केदारनाथच्या रस्त्याला. आता आम्ही आलो चालत, 1-2 किलोमीटर चालत आलो. आता वेळ दिसले, आता 225 किलोमीटर आहे. बघू आता लिफ्ट घ्यायचं जायचं, आता जोपर्यंत चालायचं तोपर्यंत चालायचं. भोले बाबा की जय हो म्हणत. आता मी आलो आहे तपोवनमध्ये. आणि हे जे तपोवन आहे ना, इथं फॉरेनर लोक जास्त येते, ते योगा वगैरे करायला जास्त येते इथं. पण ते आता मला दिसली, मी जाता जाता बघतो तर आपल्या इथं कशी मुंबईमध्ये बिहारी दिसते ती, बघा तिकडे तसं इथं फॉरेनर दिसते ती. आता आम्ही निम्यात आलो, आत दिसला आम्हाला ती राफ्टिंग. इथे राफ्टिंग दिसते, हे राफ्टिंग करायला लागली ती. रस्त्यानं जाताना हे असलं नजारा बघायला भेटतं आम्हाला. काय नजारा आहे भारी होईल. आणि इकडे खाली नदी आहे, ते मग तुम्हाला सांगितलेलं राफ्टिंगवाले. आणि बरोबर काय असं माहिती आहे का, ज्या ठिकाणी असलं व्ह्यू असतं ना, दुकानं फिक्स असते तिथं. हे दुकान टाकलं इथं लगेच धंदा आहे सगळीकडे, लगेच धंदा चालू करते लोक. असं नाही, इथला नीर झरणा, नीर वॉटरफॉल आहे ना, त्याला इथनं असं वर जावं लागते. आपल्याला काय तिकडे जायचं जमत नाही आता, आपल्याला यायचं केदारनाथला. हाय असली आम्ही आलो चालत किती 23 किलोमीटर चालत आलो, 23 ना 27, कारण ही 200 आहे ना, तर म्हणजे आम्ही 27 किलोमीटर चालत आलो. हाय घातली, अजून लिफ्ट भेटली नाही. आज रात्री वाटतं कुठं तर असंच जंगलामध्ये साईडला कुठं तर झोपावं लागतं असं वाटलं लागले. चला बाबा, कंटिन्यू 3.5 तास चाललो. आता रात्र पूर्ण झाली. आता आता काय चालणं होत नाही. आता आम्हाला एक असे छोटं दुकान दिसले असं एक दिसतं का? आता इथं आराम करतो. इथनं खाली नदी दिसते. आता काय अंधार आहे, आता काय दिसणार नाही तुम्हाला. इथं मला दिसत नाही, तुम्हाला काय दिसणार आहे? आता आम्हाला लिफ्ट भेटली. आता इथनं जायचं आहे देवप्रयागला. देवप्रयागमधनं पुढचं पुढे बघायचं. त्या ती बंजी जम्पिंग ही एरिया आहे ती.
109 मीटर.
109 मीटर. होय, काय उंच आहे ती. रात्री आम्हाला त्या ड्रायव्हर मामाने इथं सोडलं देवप्रयागला. देवप्रयागला म्हणजे कुठल्या नवीन मधीच जागा आहे ती. ही बघा काय नजारा आहे. आणि आम्ही इथं झोपलो होतो वर. ते म्हणले आम्हाला इथं झोप म्हणले, टेन्शन घेऊ नका म्हणले, ही जागा आमचीच म्हणले, इथं आम्ही झोपतो म्हणले. वर घर बघा. तर ही असती मजा, अनएक्सपेक्टेड मजा असते ना ते ह्याला म्हणते. त्या गाडीत आम्ही आलतो. ही जी आहे ना ही अलकनंदा नदी आहे आणि ती पुढे समोर जी दिसते ना ती देवप्रयागचा जी संगम आहे ना ती तिकडे होते. तिकडे काय आम्हाला तर जाता येत नाही. ही या पलीकडे आहे. बघू वरनं जर दिसलं तर दाखवतो तुम्हाला. लाईटीमुळं उजेडामुळं काय एवढं क्लिअर क्लिअर येत नाही व्हिडिओ. इथं आम्ही थांबलो होतो आता. ही जी गँग दिसते ना हे सगळे चालले तिकडं. हे काय जा रे?
हेमकुंड साहेब, हेमकुंड साहेब.
हां, हे सगळे हेमकुंड साहेबला चालले ते. हे असले भरपूर भेटले आम्हाला, हजारोच्या संख्येने भेटले ते. ॲम्ब्युलन्समध्ये लिफ्ट भेटली आम्हाला. ही ॲम्ब्युलन्स आहे. आता इथनं 40 किलोमीटर श्रीनगर आहे. श्रीनगरपर्यंत आम्हाला जायला भेटले. आता इथनं परत बघू पुढे काय होतंय. इथे खाली देवप्रयाग आहे. इथं संगम होते दोन नदींचा, अलकनंदा आणि भागीरथी. चला आता जाऊ पुढे.
ना?
ये गए त्रिजुगी नारायण के।
हाँ, गया गया। मतलब अभी ये लास्ट,
ये पहला चल रहा है यहाँ
ये लास्ट।
लास्ट आहे हमारा ये.
बद्रीनाथ।
अब नहीं, केदारनाथ ज्योतिर्लिंग में आ जाएगा, बद्रीनाथ धाम में आ जाएगा।
हाँ। हाँ।
और लास्ट ईयर में किया था, मेन चार धाम भी किया था और यहाँ का जो यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ वो भी किया था, साइकिल से किया था वो वाला।
मुझे पर्दा नहीं दिया।
हाँ? 100 रुपये?
ही त्यांची भाषा आहे.
कुछ नहीं दे रहा, मैं बोला रोड में बोला 100 रुपये ब्याज से कन यार.
अरे मग तुम झूठ
अरे 100 रुपये ब्याज से कन बोला, बोलो था ड्राइवर 300 नहीं बोलो तब बोले 200 दे तो यार मैं तन भी नहीं, पर 100 तो गलत है, वो हंसना लोगों गलत है, माँ की कसम मैं सच बोल रोज पर हूँ बैठू 100 ब्याज से कर लेना.
तो कदा जाऊन 200. भगवान.
त्या भाईनं आम्हाला सोडले निम्या रस्त्यातच. त्याचा विषय काय झाला, त्याला वाटलं आम्ही पैसे द्या चाल. अहो म्हणलं आम्ही तिथं म्हणलं कसं कसं फिरता म्हणलं आम्हालाच माहिती म्हणलं, आमच्याकडे पैसे नाही म्हणलं. ती भाई म्हणला मग तुम्ही म्हणलं इथं उतरा म्हणला, पुढे पोलीस बिलीस असले तर उगा ती ॲम्ब्युलन्समध्ये असं प्रवास घेऊन जाणं गैरकानूनी म्हणतात ना. बरोबर म्हणलं चालते म्हणलं. आम्ही थांबलो इथं. आता दुसरी लिफ्टची वाट बघत बसायचं. हे असं होत असते. इथं आम्हाला एक सायकल करून फिरणारा माणूस भेटलाय. हा सायकलवर फिरतो सगळं. पुणे हडपसर मराठी
मराठी नो.
मराठी नाही. हा तो भेटलाय तो आता. अभी आप कहाँ गए थे उधर?
केदारनाथ बद्री जाओ.
केदारनाथ आणि बद्रीनाथ करून आलाय.
अभी बैटरी हो गया ना?
हो गया, हो गया, केदारनाथ हो गया.
एका ठिकाणी आलो, इथं भंडारा चालू आहे. आता इथं जेवण करतो. हे लंगरचं जेवण आहे. हे रोजचं लंगर असतं म्हणे इथं, रोज असते म्हणे. आणि असं 10 किलोमीटर आहेत ना, प्रत्येक 10 किलोमीटर असं लंगर असतंय केदारनाथला जाताना. हे असले ॲक्सिडेंट होते तर रस्त्याला. हे असलं बघून तर टेन्शन येते बाबा. मस्त झालं ॲक्सिडेंट बघितलंय. होय कुणाला काही झालं नसावं, वाटत तर नाही काय झालं असेल. बोले हे असलं बघितलं टेन्शन लेते. ज्याच्या नशिबात जे आहे तीच होणार ना.